हाय एव्हरीवन, पुन्हा एकदा तुमचं छान अशा व्लॉगमध्ये मनापासून स्वागत आहे. तर प्रत्येक गृहिणीला प्रश्न पडलेला असतो तो म्हणजे टिफिनचा. तो स्कूलचा असो किंवा ऑफिसचा असो, पण आपण आदल्या दिवशी जर त्याची तयारी करून ठेवली बऱ्यापैकी तर टिफिन करणंसुद्धा सोपं जातं. आणि स्पेशली मी त्यांच्यासाठी म्हणजे आमच्या फॅमिलीसाठी नाश्त्याला आप्पे बनवणार होते आणि मी हे सेकंड टाईम म्हणजे सेकंड टाईम ट्राय केले असतील, कारण की पहिल्या वेळेस मी केले होते जेव्हा मी रेसिपी चे व्हिडिओज आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड करत होते तेव्हा एकदा शॉर्ट्सला वगैरे असतील आणि त्याच्यानंतर पण ते डाळीचे नव्हते, ते रव्याचे होते आणि आज मी बनवले होते ते डाळीचे बनवणार होते. तर त्याच्या दिवशी त्यासाठी मी आदल्या दिवशीच डाळ वगैरे भिजाय घातली होती प्रॉपर प्रमाणानुसार आणि आज मला आप्पे बनवायचे होते आणि सोबत त्यांचा टिफिनसुद्धा होता ऑफिसचा, सोबत दीदींचा टिफिन अशा पद्धतीने. आणि मग सकाळची सगळ्यांना म्हणजे टिफिनची घाईच असते, त्यासाठी लवकर उठावं लागतं आणि मग पटापट होतात. म्हणजे आता हात बसलेला आहे स्वयंपाकावरती वगैरे, रुळून गेले मी इथे, त्यामुळे स्वयंपाक वगैरे पटकन जमतं. नवीन नवीन मला अडकल्यागत व्हायचं, पण आता सवय होऊन गेली आहे त्यामुळे पटकन होतं. थोडंसं लेट झालं आवरायला सकाळचं, तरी पण माझं स्वयंपाक पटकन होऊन जातं. आणि मग मी सकाळी अगोदर कणिक मळून घेतली आणि वाटण जे असतं म्हणजे आप्पेचं डाळींचं मिश्रण मी भिजाय घातलं होतं, त्याचं प्रमाण मी मागच्या व्लॉगमध्ये सांगितलेलं आहे, तुम्ही नक्कीच तिथे जाऊन चेक करा. आणि तशा प्रकारे मी आप्पेचं सगळं डाळींचं मिश्रण ते भिजाय घातलं होतं आणि रात्री ते मी बारीक करून ठेवलं होतं मिक्सरला, जेणेकरून ते थोडंसं म्हणजे फर्मेंटेशन होईल आणि मग ते सकाळी आपल्याला आप्पे बनवायचे होते त्याचे. तर सकाळी उठल्या उठल्या फ्रेश होऊन आले मी किचनमध्ये पहिल्यांदा आणि कणिक मळायला घेतली. त्याच्यानंतर भेंडीची भाजी बनवायची होती आणि आप्पेसाठी चटणीसुद्धा बनवायची होती. म्हणजे सोबत मला एक भाजी, चपात्या आणि आप्पेची चटणी आणि सोबत आप्पे म्हणजे असे मिळून चार पदार्थ बनवायचे होते. ते पाऊण तासामध्ये बनवायचे होते, त्यामुळे माझं म्हणजे मी पटकन बनवत होते पटापट. पण त्या अगोदर म्हटलं की आधी टिफिनची भाजी चपाती बनवून घ्यावं, कारण की ते महत्त्वाचं आहे लंच ब्रेकसाठी. तर आधी भाजी बनवून घेतली आणि आज मी भाजीमध्ये भेंडीची भाजी बनवली होती. तर दरवेळेस जराशी वेगळ्या पद्धतीने बनवते, कारण की खाणाऱ्याला सुद्धा खाऊ वाटतं आणि बोर होत नाही. तर आज मी हिरवी मिरची आणि लसूण टाकून भेंडी बनवली होती. कधी मी मसाल्याची भेंडी बनवते किंवा कधी बेसन पीठ वगैरे टाकून असं थोडंसं तेलामध्ये भेंडी बनवते, ती तर खूप छान लागते. तुम्हाला जर रेसिपी पाहिजे असेल तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा, नेक्स्ट टाइम मी तुम्हाला बेसन भेंडी बनवून दाखवेल बघा. आणि मग चपात्या वगैरे लगेच लाटून घेतल्या, म्हणजे टिफिनचा प्रश्न मिटला होता बऱ्यापैकी, त्यामुळे लगेचच मी आप्पे बनवायला घेतले होते आणि त्यासाठी चटणी बनवायची होती. आदल्या दिवशी खोबरं वगैरे ओला नारळ वगैरे सोलून ठेवलेलं होतं, तर ते मिक्सरला बारीक करून घेतलं आणि त्याच्यामध्ये लसूण, हिरवी मिरची, सोबत थोडीशी कोथिंबीर आणि बारीक खोबरं जे ओलं होतं ते स्वच्छ धुवून त्याचे उभे काप करून मिक्सरला बारीक करून घेतले होते. आणि हे सगळं व्यवस्थित मीठ मीठ त्याच्यामध्ये टाकून हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं होतं मी. आणि नंतर मग फोडणी द्यायची होती त्याच्या त्याला मोहरीची आणि कढीपत्त्याची. तर जिरे, मोहरी आणि थोडासा कढीपत्ता टाकून फोडणी दिली आणि चटणी तर तयार झाली आप्पेसाठीची खोबऱ्याची. सोबत आप्प्यासाठी म्हणजे जे आप्प्याचं पीठ तयार झालं होतं मिक्सरला बारीक केलेलं, त्याच्यामध्ये मी एकदम बारीक चिरलेला कच्चा कांदा आणि सोबत थोडीशी कोथिंबीर टाकली होती. काहींना टोमॅटो आवडतो ते सुद्धा टोमॅटो टाकतात त्याच्यामध्ये किंवा कोथिंबीर सुद्धा टाकतात, पण मी फक्त कांदा आणि कोथिंबीर टाकली होती. आणि मग चटणी झाली की लगेच आप्पे बनवायला घेतले होते. आणि हे फर्स्ट टाइमच करत होते आप्पे मी म्हणजे डाळीचे. आणि मग लगेच ते बनवायला घेतले. चटणी तर तोपर्यंत झाली होती. त्यांना चटणीपेक्षा आप्पेसोबत सॉस वगैरे खायला आवडतं किंवा कोरडे आप्पे खायला त्यांना खूप आवडतात, पण बाकीच्यांसाठी मी चटणी वगैरे बनवली होती. पण आप्पे बनवण्यासाठी खरं तर ना जे बिडाचं भांडं असतं ना त्याच्यामध्ये एक नंबर आप्पे होतात म्हणतात, पण माझ्याकडे ते नाही आहे सध्या. तर मी आपलं नॉर्मल जे भांडं असतं आप्पेसाठीचं जे शॉपमधून घेतलेलं आहे ते पुढे मागे मी घेणारच आहे बिडाचं भांडं, त्याच्यामध्ये खूप छान होतात आप्पे म्हणतात. तर पहिल्यांदा मी तेल लावून घेतलं गॅसवरती, एकदम बारीक गॅस केला होता. आणि आप्प्याच्या भांड्याला सगळ्या म्हणजे वाटीसारखा शेप असतो त्याच्यात सगळ्यामध्ये मी तेल टाकून घेतलं होतं जेणेकरून ते चिकटणार नाही अशा पद्धतीने. आणि एकदम बारीक गॅस करून चमच्याच्या साह्याने बघा त्याच्यामध्ये ते मिश्रण टाकलं होतं. आणि त्याच्यामध्ये मी फक्त बारीक कांदा, एकदम बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर आणि चवीप्रमाणे मीठ टाकलं होतं. आणि सगळं चमच्याच्या साह्याने त्याच्यामध्ये थोडं थोडं सगळ्या म्हणजे जे शेप आहेत त्याच्यामध्ये सगळ्यांमध्ये टाकून घेतलं होतं. आणि मोठी पळी वगैरे घ्यायचं काही नाही, पण मोठ्या चमच्याच्या साह्याने ना काय होतं की सांडलं जातं, त्यामुळे छोटासा चमचा घेतला तर ते व्यवस्थित आपल्याला टाकायला येतं. आणि मग दोन मिनटं एकदम मंद आचेवरती त्याच्यावरती झाकण ठेवलं आणि दोन मिनिटाची अगदी वाफ दिली. दोन मिनिटानंतर मी झाकण काढलं आणि मग पुन्हा चमच्याच्या साह्याने त्याला पलटी केलं, थोडंसं तेल टाकलं वरून आणि पुन्हा पलटी करून दोनदा व्यवस्थित त्याला भाजून घेतलं. आणि खूप छान आप्पे झाले होते, एकदम मऊ लुसलुशीत. पण जेव्हा मी पहिली बॅच केली होती त्याच्यामध्ये थोडेसे चिकटले होते आप्पे, पण जेव्हा मी सेकंड आणि थर्ड बॅच करून बघितली होती तेव्हा एकदम मऊ लुसलुशीत आणि एकदम चवीला तर खूपच भारी झाले होते आप्पे. आणि सकाळ सकाळ जर असं नाश्त्याला वेगळं काही केलं तर म्हणजे खाणाऱ्यांना सुद्धा छान वाटतं. सोबत काय होतं की दुपारी सकाळी जो नाश्ता आपण टिफिनसाठी भाजी चपाती करतो तीच सकाळी आणि परत दुपारी सुद्धा तीच दिली तर जास्त काही जेवण जात नाही. त्यामुळे चला म्हटलं या निमित्ताने आपण जरासं वेगळा नाश्ता करूया म्हणून मी आज आप्पे बनवले होते. आणि हे मी सेकंड टाइम ट्राय केले होते, पण खूप छान झाले होते, घरामध्ये सगळ्यांना आवडले होते ते. त्याच्यानंतर मग भाजी चपातीचा स्वयंपाक तर माझा पूर्णपणे झाला होता, सोबत चटणीसुद्धा झाली होती आणि मग हे आप्पेसुद्धा झालेच होते.
बाकीचं पीठ जे शिल्लक होतं ते बाकीच्यांसाठी आम्ही नाश्ता करणार होतो त्यांना टिफिन दिल्यानंतर. मग राहिलेले आप्पे मी पुन्हा बनवले आणि मग सगळ्यांनी मिळून आम्ही नाश्ता केला होता. तर सगळ्यांना भरपूर आवडले आणि हे सेकंड टाइम ट्राय केले असले तरी खूपच सुंदर झाले होते आप्पे. तुम्ही न तुम्ही सुद्धा नक्कीच म्हणजे ट्राय करून बघा बघा अशा पद्धतीचे आप्पे. आणि याचं जे प्रमाण आहे ते मी तुम्हाला मागच्या व्लॉगमध्ये टाकलेलं आहे, तुम्ही नक्कीच आपल्या चॅनलवरती आणि त्या व्लॉगमध्ये जाऊन बघा. पण सकाळच्या नाश्त्यासाठी घरच्यांसाठी असं काहीतरी वेगळं बनवायचं असेल तर आपण टिफिनच्यासाठी जी भाजी बनवतो त्याची थोडीफार तयारी आणि सोबत सकाळी नाश्त्यासाठी काय बनवणार आहे स्पेशली त्याची थोडीफार तयारी तर संध्याकाळी करून ठेवली तर अशा पद्धतीचा वेगवेगळा नाश्ता आपण बनवू शकतो कधीतरी आठवड्यातून दोन तीन वेळा तरी, आणि ते खाणाऱ्याला सुद्धा आवडीने खातात बघा. आणि तुम्ही सुद्धा नक्कीच ही आप्पेची रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आणि चला आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. भेटूयात अशाच काही नवीन इंटरेस्टिंग गोष्टीसह पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नक्कीच आपल्या चॅनल बघा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि आवडल्यास कमेंटमध्ये सांगा. चलो बाय.